Welcome to kitchen world. आज आपण करणार आहोत मसाला दोडका. तर त्यासाठी मी दोडके धुवून साल काढून चिरून घेतलेले आहे. 2 ते 3 चमचे तेल कढईमध्ये घालून बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. थोडासा कांदा परतून झाला की लसूण, आले आणि खोबरे हे बारीक करून घेतलेले आहे मिक्सरमधून, ते घातलेलं आहे. थोडेसे शहाजिरे पण घातलेले आहे. अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर गरम मसाला घालून घ्यायचा आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. धना पावडर अर्धा चमचा घातलेली आहे. थोडंसं आता हे परतून घ्यायचं आहे आणि कसुरी मेथी घालून घेतलेली आहे मी. थोडंसं असं कांदा खरपूस भाजून झाला की मी कांदा लसूण चटणी 2 चमचे घातलेली आहे. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता हे परतून घ्यायचं आहे थोडे आणि त्यामध्ये चिरून घेतलेले दोडके घालून घ्यायचे आहे आणि जाडसर असं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. हा आता आपला मसाला दोडक्यामध्ये असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे दोडक्यामध्ये. आणि वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर आपला तयार आहे आता हा असा मसाला दोडका. तर कशी लागते टेस्ट मला करून सांगा. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. Thank you.